देशभरातील महिलेवर अन्याय अत्याचाराच्या घटना समोर येत असतात. काही दिवसापूर्वी महाराष्ट्रातील बदलापूर, मुंबई, अकोला, पुणे, लातूर, नाशिक, पश्चिम बंगाल अशा इतर अनेक ठिकाणी मुलीवर अत्याचाराच्या घटना घडल्या आहेत. त्याचा निषेध म्हणून वीर बापू बिरू वाटेगावकर सेवाभावी संस्था यवतमाळ जिल्ह्याच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवण्यासाठी यवतमाळ येथील जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना निवेदन देण्यात आले. बदलापूर तसेच कोलकाता येथील घडलेली कृत्य हे मानवतेला काळीमा फासणारी असल्याने त्या नराधमाला फास्टॅग कोर्टात खटला चालून त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणीही या निवेदनामार्फत करण्यात आली आहे. सदर मागणीची दखल पंधरा दिवसाच्या आत करून नराधमावर खटला न दाखल झाल्यास वीरबापू बिरू वाटेगावकर सेवाभावी संस्था महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडतील. या सर्व घटनेला महाराष्ट्र शासन जबाबदार राहील असे निवेदनातून म्हटले आहे. यावेळी संस्थेचे महिला जिल्हा सचिव शुभांगी जतकर, सुजात शिर्के, अर्चना जतकर, संगीता गोंडाने, मंजू मेटांगे, सुषमा जाधव, प्रीती बुटके तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद मेटांगे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र वाहेकर, प्रफुल्ल देशमुख, संदीप निनगुरकर, नरेंद्र गजबे, मोरेश्वर मेश्राम, नितीन गोरले, राजेंद्र नखाते, किशोर खुजे तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.